अध्यक्ष महाराज, आज सगळ्या पेपरच्या बातम्या महाराष्ट्राला लाजवेल अशी घटना आज शहापूर तालुक्यामध्ये झाली. अध्यक्ष महाराज, दमानी इंग्लिश स्कूलच्या एका गंभीर प्रकरणाकडे मी आपलं लक्ष वेधतो. अध्यक्ष महाराज, सदर शाळेच्या मुख्याध्यापिका यांनी इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना मासिक पाळी व नैसर्गिक प्रक्रियेबाबत योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यावर मानसिक दबाव टाकता पाचवी ते दहावी इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालच्या पातळीचं त्यांना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद व केविलवाणा प्रकार केला आहे. सदर प्रकार एवढ्यावरच न थांबता मुख्याध्यापिकाने मुलीच्या हाताच्या बोटाचे ठसे घेऊन भिंतीवर लागलेल्या रक्ताचे ठसे प्रोजेक्टवर दाखवत जबरदस्तीने विवस्त्र करून तपासणी केल्या. अध्यक्ष महाराज, या घटनेला जवळपास चोवीस तास उलटून गेलेले आहेत. अध्यक्ष महाराज, कुठलंही काही नाही, काय चाललंय या महाराष्ट्रात अध्यक्ष महाराज? खरंच अध्यक्ष महाराज, आज मी पेपरला घटना वाचून आम्हालाच काही बरं वाटायला नाही. हा शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र अध्यक्ष महाराज. अजूनही सावित्रीबाईवर अन्याय चाललाच आहे, हे बरोबर नाही अध्यक्ष महाराज. आणि म्हणून तुम्ही आदेश द्या, कारण की आत्ताही आपल्याला कामकाजामध्ये.
सन्मान्य सदस्य नाना पटोलेजींनी जी माहिती आज सभागृहात दिली आहे ती अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे शासनाची याची सखोल चौकशी करून उचित उपाययोजना करावी.
जशी चौकशी आदेश दिलेले आहेत मुख्य.